या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रमेहाची काय कारणे आहेत, त्याचे किती प्रकार आहेत याबद्दल माहिती बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये प्री डायबिटीज म्हणजे काय, त्याची काय लक्षणे असतात, आयुर्वेदामध्ये यालाच पूर्वरूप असं सांगितलं आहे, याची काय लक्षणे असतात, प्री डायबिटीज रिव्हर्स होऊ शकतो का किंवा प्री डायबेटिक पेशंट कसा ओळखावा याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. डायबिटीज सिरीजमध्ये आपण याआधी डायबिटीजची काय कारणे आहेत, आयुर्वेदानुसार काय कारणे आहेत, आधुनिक शास्त्रानुसार काय कारणे आहेत, तसेच डायबिटीजचे काय प्रकार आहेत, त्यांची नावं काय आहेत याबद्दल माहिती बघितली. तर आज आपण प्री डायबिटीज म्हणजे काय, प्री डायबेटिक कोण असू शकतो, त्याच्यामध्ये काय लक्षणे दिसतात हे बघणार आहोत. आयुर्वेदामध्ये प्री डायबेटिक सिम्पटम्सला पूर्वरूप असं म्हटलं आहे. तर प्री डायबेटिक आपण कसं ओळखावं? जेव्हा आपण रक्तातील शुगर चेक करतो, जेव्हा फास्टिंग शुगर चेक करतो तेव्हा ती normally hundred M G per D L असते, परंतु जे लोक प्री डायबेटिक असतात त्यांची ही शुगर लेवल ही शंभर ते एकशे चोवीस एम जी पर डी एलच्या दरम्यान असते. आणि एच बी वन सीची जी व्हॅल्यू असते ती नॉर्मल पर्सनमध्ये फाईव्ह पॉईंट सेवन पर्यंत असते, परंतु जर तुम्ही प्री डायबेटिक असाल तर ही level five point seven to six point four percent इतकी जाते. तर असे तुमचे ब्लड रिपोर्ट्स असेल तर तुम्ही प्री डायबेटिक असू शकता. म्हणजे यांची शुगर लेवल ही एवढी पण वाढलेली नसते की आपण त्यांना डायबेटिकची औषधं सुरू करावीत, आणि इतकी कमीही नसते की त्यांनी आपल्या खाण्यापिण्यावर पथ्य ठेवू नये, नियंत्रण ठेवू नये. बऱ्याच वेळा असं होतं की बराच काळ किंवा मरेपर्यंत प्री डायबिटीज असतात, परंतु कन्फर्म डायबिटीज होत नाही. तरी अशा लोकांमध्ये हार्ट डॅमेज होण्याचे चान्सेस जास्त असतात, तसेच ब्लड व्हेसल्स आणि किडनी डॅमेज होण्याचे चान्सेस देखील अशा लोकांमध्ये डायबिटीज लोकांपेक्षा प्री डायबिटीज लोकांमध्ये जास्त असतात. म्हणून जर तुम्हाला अशा लॉंग टर्म डॅमेज पासून वाचायचं असेल तर अर्ली स्क्रीनिंग म्हणजे लवकर आपल्याला प्री डायबिटीज आहे की नाही हे ओळखणं गरजेचं आहे किंवा हे समजणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच तुम्ही रिस्क फॅक्टरमध्ये असाल तर वर्षातून एकदा तरी आपल्या ग्लुकोजची लेवल चेक करणं, H B one C check करणं किंवा ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट करणं गरजेचं आहे. तर प्री डायबेटिक म्हणजे काय? तर ज्याला सध्या डायबिटीज नाहीये परंतु त्याने जर आपली लाईफस्टाईल चेंज केली नाही, आपल्या खाण्यापिण्याचे पथ्य पाळले नाही, वर्कआउट केले नाही, एक्सरसाइज केली नाही तर त्याला पुढे चालून डायबिटीज हा होऊ शकतो. त्यालाच प्री डायबेटिक असं म्हणतात.
तर ह्या प्री डायबिटीजला वेगवेगळ्या नावांनी देखील ओळखलं जातं, जसं की impaired fasting glucose, glucose intolerance, impaired glucose tolerance आणि बॉर्डरलाईन डायबिटीज. जेव्हा तुम्हाला समजतं की तुम्ही प्री डायबेटिक आहात, तर अशा वेळी जर तुम्ही तुमचं वजन नियंत्रित ठेवलं, हेल्दी आहाराकडे लक्ष केंद्रित केलं आणि रोजच्या रोज रेग्युलरपणे व्यायाम करायला सुरुवात केली तर तुमची प्री डायबिटीज हे रिव्हर्स होऊ शकतं आणि तुमचे रक्तातील शुगर ही नॉर्मल येऊ शकते. तर प्री डायबिटीज असण्याचे कुणाकुणाला जास्त चान्सेस असतात? तर ज्याचं वय पस्तीसपेक्षा जास्त आहे, त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये डायबिटीजचा इतिहास आहे, घरामध्ये आई वडिलांपैकी कुणाला डायबिटीज ऑलरेडी झालेला असेल, ज्या लोकांचं वजन जास्त आहे, स्थूलता जास्त आहे, ज्या लोकांच्या ब्लडमध्ये कोलेस्ट्रॉलची लेवल जास्त आहे, जी लोक स्मोकिंग आणि अल्कोहोलचं कन्झम्पशन रेग्युलरली करत असतात, ज्यांना गेस्टेशनल डायबिटीज झालेला आहे, तसेच जे लोक अजिबात वर्कआउट करत नाही, कुठल्याही प्रकारचं श्रम करत नाही, ज्यांचा बैठे व्यवसाय आहे, अशा लोकांमध्ये प्री डायबिटीज होण्याचे जास्त चान्सेस असतात. जर तुमच्या आहारामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त असेल तर तुमच्या रक्तातील शुगर लवकर वाढण्याचे चान्सेस असतात, कारण की कार्बोहायड्रेट्सचं अन्नाचं जेव्हा पचन होतं तेव्हा ते रक्तातील ग्लुकोज लेवल लवकर वाढवते. त्यामुळे कार्बोहायड्रेट्स असलेल्या पदार्थांचं सेवन कमी करावं. ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया, बऱ्याच जणांचं नाक बंद होतं, त्यामुळे ते सतत घोरत असतात, तर त्या घोरण्याच्या मागे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया आहे का याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर अशा पेशंटमध्ये देखील डायबिटीज होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर बऱ्याच जणांना अचानकपणे स्ट्रेस येणं किंवा रात्री पुरेशी झोप न होणं, तसेच ज्या स्त्रियांना पी सी ओ डी किंवा पी सी ओ एस आहे, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आहे, तर अशा स्त्रियांना देखील प्री डायबिटीज असण्याचे जास्त चान्सेस असतात. जर यापैकी कोणत्याही कंडिशनमध्ये तुम्ही असाल तर आपण वर्षातून एकदा तरी आपली fasting blood sugar, H B A one C यांचं चेकअप करत राहावं. तर हे प्री डायबिटीज म्हणजे नेमकं काय होतं? तर जेव्हा आपण आहाराचं सेवन करतो तर त्या आहारातील जे कार्बोहायड्रेट्स असतात जे ग्लुकोजमध्ये ट्रान्सफर होत असतात, तर जेव्हा पचनक्रिया चालू असते तर पचनाच्या वेळी पॅनक्रिया जे असतात ते इन्सुलिन सिक्रेट करतात. हे जे इन्सुलिन आहे ते कार्बोहायड्रेट्समधील एनर्जी घेऊन ते आपल्या पेशींना देतात. परंतु जर आपली बॉडी योग्य मात्रेत इन्सुलिन सिक्रेट करू शकली नाही किंवा इन्सुलिन सिक्रेट होऊन त्याचा योग्य वापर झाला नाही तर आपल्या रक्तातील ग्लुकोजची पातळी वाढू शकते आणि मग आपल्याला प्री डायबिटीज किंवा डायबिटीज सारखे सिम्पटम्स दिसतात. जेव्हा तुम्हाला लक्षात येतं की तुम्ही प्री डायबिटीज आहात तर अशा वेळी तुम्ही वजन नियंत्रित ठेवणं अतिशय गरजेचं आहे.
जर तुम्ही तुमच्या सध्याच्या वजनाच्या साठ टक्के वजन, सेवन पर्सेंट वजन जर कमी केलं तर तुम्हाला डायबिटीज होण्याचे चान्स
फिफ्टी एट पर्सेंटने घटते.
म्हणून इन्सुलिन रेझिस्टन्स आणि प्री डायबिटीज असणाऱ्या व्यक्तींनी जर तुम्हाला बेली फॅट असेल, ओबेसिटी असेल, ओव्हरवेट असाल किंवा तुमच्या हाईटपेक्षा तुमचं वजन जास्त असेल तर अशा वेळी वजन नियंत्रणात ठेवणं, वजन आटोक्यात ठेवणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही आपल्या आहारामध्ये बदल करावेत. वजन कमी करण्यासाठी तसेच पोटाची चरबी कमी करण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो याबद्दलचे व्हिडिओ मी आधी बनवले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर नियमित व्यायाम करणं देखील अतिशय गरजेचं आहे. जर तुम्ही प्री डायबिटीज असाल तर अशा वेळी मध्यम क्षमतेचे बरेचसे व्यायाम तुम्ही करू शकता. जर तुम्ही व्यायाम करायला सुरुवात केली तर तुमच्या शरीरातील चाळीस टक्के ग्लुकोज हे तुमचे स्नायू शोषून घेतात आणि तुमचं डायबिटीज कमी व्हायला मदत होते, रक्तातील साखर कमी व्हायला मदत होते. सुरुवातीला तुम्ही आठवड्यातले पाच दिवस तरी रोज नियमितपणे व्यायाम करायचं लक्ष ठेवा. सुरुवातीला कमीत कमी तीस मिनिटं व्यायाम करण्याचं लक्ष ठेवा आणि नंतर मग ते लक्ष हळूहळू वाढवा. व्यायाम त्यानंतर हळूहळू व्यायामाचा टाइम वाढवा आणि रेग्युलरली कुठल्याही प्रकारची एक्सरसाइज तुम्ही करायला सुरुवात करा. स्त्रियांना असं वाटतं की आपण घरातले जी कामं करतो त्यामध्येच आपली एक्सरसाइज होत असते, परंतु असं अजिबात नाही. स्नायूंची विशिष्ट हालचाल झाली तरच त्याला एक्सरसाइज म्हणत असतात. आपण जे दिवसभरामध्ये करत असतो, घरामध्ये किंवा किचनमध्ये जे करत असतो ते एक्झर्शन असतं. एक्झर्शन आणि एक्सरसाइज यामध्ये बराच फरक आहे. जर तुम्हाला योग्य एक्सरसाइज जमत नसेल तर कमीत कमी तुम्ही तीस ते पंचेचाळीस मिनिटं सुरुवातीला वॉकिंग करू शकता आणि मग त्यानंतर सूर्यनमस्कार करू शकता. त्यानंतर मुख्य म्हणजे आहारामध्ये बदल करणे. जसं की मी आधी सांगितलं, आपल्या आहारामध्ये जर कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असेल तर ते कार्बोहायड्रेट, कर्बोदकयुक्त जे पदार्थ असतात ते जास्त प्रमाणामध्ये ग्लुकोज सिक्रेट करतात आणि त्यामुळे आपल्या रक्तातील साखर लवकर वाढते. म्हणून आपल्या आहारामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी करावं, प्रोटीन्सचं प्रमाण वाढवावं. कार्बोहायड्रेट्समध्ये चपाती, राईस यासारख्या पदार्थांचा समावेश होतो. म्हणून पोळीच्या ऐवजी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी यांचा समावेश करावा. गव्हाचं पीठ चिकट असतं, मैद्याचं पीठ चिकट असतं, ते लवकर तुटता तुटत नाही. तर हा असे पदार्थ आपल्या पोटात जातात तर पचनक्रियेचे काय हाल होत असतील. भाकर कशी लवकर तुटते, बाजरीची असो, ज्वारीची असो किंवा नाचणीची असो, ती जेवढी सॉफ्ट असते, जेवढी लवकर तुटते, तसंच तिचं पचन देखील तेवढ्याच व्यवस्थितपणे होतं. आणि आपण घेतलेल्या आहाराचं जर पचन व्यवस्थित झालं तर आहाररस चांगला तयार होतो, सारकिट्ट विभजन व्यवस्थित होतं आणि अतिरिक्त प्रमाणामध्ये ग्लुकोज तयार होणं किंवा अतिरिक्त चरबी होणं ह्यासारख्या गोष्टी टळतात. जर तुम्हाला आहारामध्ये बदल करायचे असेल किंवा काही समजत नसेल की आपण आहारामध्ये नेमकं कुठे चुकत आहोत, तर तुम्ही यासाठी आहार तज्ज्ञांची मदत घेऊ शकता. तुमच्यासाठी तुम्ही स्पेशल असा डाएट प्लॅन तयार करून घेऊ शकता. प्रीडायबिटीजचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे ताण. तर सगळ्यात आधी ताण कमी करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं बघितलं आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला अति प्रमाणामध्ये स्ट्रेस येतो, ताण येतो, तेव्हा अशा व्यक्तीची शुगर लेवल ही हाय झालेली असते. आयुर्वेदानुसार असाच प्रकारचा ताण किंवा स्ट्रेस हा रसवह स्रोतोदुष्टीचं मुख्य कारण सांगितलं आहे. रस रसवह स्रोतोदुष्टी म्हणजे जेव्हा आपण आहाराचं सेवन करतो त्यापासून जो आहार रस तयार होतो तो तो व्यवस्थित तयार करण्याचं काम आपली पचनक्रिया करत असते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला खूप स्ट्रेस येतो, ताण येतो, तेव्हा त्याचा परिणाम त्याच्या पचनशक्तीवर होतो, पचनक्रिया मंदावते, त्या त्यामुळे आहार रस व्यवस्थित तयार होत नाही. अशा व्यक्तींमध्ये वजन देखील वाढलेलं बघितलं जातं. म्हणून ताण कमी करणं अतिशय गरजेचं आहे. ताण कमी करण्यासाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत वेळ घालवू शकता किंवा आपल्या हॉबीज त्यामध्ये तुम्ही रममाण होऊ शकता. प्री डायबिटीजचं अजून कारण म्हणजे धूम्रपान आणि अल्कोहोल. तर धूम्रपान सोडणं गरजेचं आहे. तसेच अल्कोहोल कन्झम्पशन तुमचं होत असेल, दारू पित असाल तर दारू सोडणं देखील गरजेचं आहे. प्री डायबिटीजचं अजून एक कारण म्हणजे झोप व्यवस्थित न होणं. ज्यांना स्लीप ॲपनिया आहे किंवा ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया आहे अशा लोकांनी त्याची ट्रीटमेंट करणं आधी गरजेचं आहे. जर तुम्हाला झोप व्यवस्थित लागत नसेल किंवा झोपेच्या काही समस्या असतील तर यासाठी मी एक व्हिडिओ बनवला आहे, शांत झोपेसाठी तुम्ही घरगुती काय उपाय करू शकता, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला उच्च कोलेस्ट्रॉल किंवा उच्च रक्तदाबाच्या समस्या असतील तर त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. ते का वाढले आहेत ते आधी जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावर तुम्ही घरगुती आणि आयुर्वेदिक काय उपाय करू शकता याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला पीसीओएस असेल तर त्याची ट्रीटमेंट घेणं देखील आधी गरजेचं आहे. जर तुमच्या घरामध्ये फॅमिली हिस्ट्री असेल तर तुम्हाला आधीपासूनच आहारावर नियंत्रण ठेवणं, डेली एक्सरसाइज करणं आणि रात्री वेळेवर झोप घेणं, सकाळचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण यांच्या वेळा पाळणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करून सुद्धा रक्तातील ग्लुकोजचं प्रमाण हे काही कमी होत नाही, ते वाढतच राहतं. अशा वेळी मग बऱ्याच वेळा काही औषधी सुरू कराव्या लागतात. तर तर सहसा डायबिटीससाठी मेटफॉर्मिन सारखी औषधींचं सेवन करावं लागतं. परंतु बऱ्याच वेळा असं झालंय की जेव्हा मेटफॉर्मिन चालू केलं तर अशा वेळी जो प्री डायबेटिक पेशंट असतो त्याचं रिव्हर्स होणं अतिशय अवघड होतं आणि तो लवकर डायबेटिक होण्याचे चान्सेस असतात. किंवा जे लोक डायबिटीज आहेत त्यांना जे दुष्परिणाम होत असतात त्यापेक्षा काही पटीने आणि काही लवकरच प्री डायबेटिक लोकांमध्ये असे परिणाम बघितले जातात ज्यांनी मेटफॉर्मिन औषध लवकर चालू केलं आहे. आयुर्वेदामध्ये प्री डायबेटिक सिम्पटम्सला पूर्वरूप असं म्हटलं आहे. पूर्वरूपांमध्ये तद्यथा जटिली भावम केशेषु माधुर्यम आस्यस्य करपादयो सुप्तता दाहो मुखतालु कंठशोषम पिपासाम आलस्यम मलम काये कायाछिद्रेषु उपदेहम परिदाहम सुप्तताम च अंगेषु षट्पथ पिपीलिकाभिश्च शरीरमूत्राभिसरणम मूत्रे च मूत्रदोषान विश्रम शरीरगंधम निद्राम च सर्वकालम इति. तर भविष्यामध्ये एखाद्या व्यक्तीला डायबिटीज होणार आहे का, होऊ शकतो का, याबद्दलचे अतिशय छान असे लक्षणं चरक संहिता निदानस्थान चार मध्ये सांगितले आहेत. यालाच पूर्वरूपे असे म्हणतात. जटिली भाव केशेषु म्हणजे केसांच्या जटा तयार व्हायला लागतात. माधुर्यम आस्यस्य म्हणजे तोंडामध्ये अशी एक गुळचट चव यायला लागते. काही खाल्लं तरी तोंड असं गुळचट गुळचटच लागतं. करपादयो सुप्तता म्हणजे तळ हाताला तळपायाला सुप्तता म्हणजे सुन्न झाल्यासारखे वाटणे, हातापायांची जळजळ होणे, दाह होणे. मुख तालू कंठ शोषम म्हणजे तोंडामध्ये कोरडेपणा येणे, टाळू कोरडा वाटणे आणि घसा देखील कोरडा वाटणे. पिपासाम सतत तहान लागणे, आलस्य दिवसभर आळशीपणा वाटणे, आळस येत राहणे. मलम काय म्हणजे आपल्या शरीरातून जे मल बाहेर पडत असतात, जसं की अतिस्वेद येणं, स्वेद म्हणजे घाम हा सुद्धा मल आहे, शरीराचा एक मल आहे, तो अतिप्रमाणात येणं, कानामध्ये जास्त मळ तयार होणं, डोळ्यामध्ये पण पांढरे पांढरे जे मळ येत असतो तो जास्त प्रमाणामध्ये तयार होणं, अशी छोटी छोटी लक्षणं दिसतात. तसेच आपल्या अंगावर कुठेही काळसरपणा येणं, सहसा मानेच्या ठिकाणी काळसरपणा येतो, काखेमध्ये काळसरपणा येतो किंवा जांघेमध्ये काळसरपणा येतो.
परिदाहम सुप्तताम च अंगेषु, पूर्ण अंगाचं जळजळ होते, दाह होतो, पूर्ण अंगाला सुप्तता म्हणजे सुन्न झाल्यासारखं वाटतं. तसेच प्रीडायबेटिक पेशंटच्या लघवीला मुंग्या लागतात. मूत्रेच मूत्रदोषा म्हणजे मूत्रासंबंधी बरेचसे आजार उत्पन्न होतात, जसं की वारंवार युटीआय होणं, लघवीला जळजळ होणं यासारख्या समस्या बघितल्या जातात. अतिप्रमाणामध्ये लघवी होणं. विश्रम शरीरगंधम म्हणजे अशा लोकांच्या शरीराला एक प्रकारचा विसर म्हणजे मासासारखा एक वास येत असतो. निद्रामचे सर्व कालमिती म्हणजे अशा लोकांना सकाळ संध्याकाळ झोपावंसच वाटतं, इतक्या प्रमाणामध्ये त्यांना तंद्रा आलेली असते. तर यापैकी तर ह्या पूर्वरूपांपैकी काही दोन चार पूर्वरूप तुमच्यामध्ये दिसली तर समजून जा की ब्लड टेस्ट करणं आता गरजेचं आहे. आणि ह्या ब्लड टेस्टमध्ये तुमची शुगर लेवल जर हाय आली तर तुम्ही प्री डायबेटिक असू शकतात. प्री डायबिटीज टाळता येतो का? तर हो, नक्कीच. तुमचं वजन वाढलेलं असेल तर वजन नियंत्रणात आणा, आहाराच्या नियमांचं पालन करा, नियमित व्यायाम करा, स्ट्रेस असेल तर स्ट्रेस कमी करा आणि रात्रीची झोप व्यवस्थित घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.